शेलूबाजारसह परिसरातून 87 शिवभक्त अमरनाथ यात्रेसाठी रवाना, भाविकमध्ये आनंद. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवभक्तांच्या उत्साहाने अमरनाथ यात्रा सध्या भक्तीच्या परमोच्च शिखरावर पोहोचली आहे. सर्व शिवभक्त शेलूबाजार येथील अमरनाथ भक्त मंडळाचे सदस्य आहेत. अमरनाथ यात्रा ही देशातील सर्वाधिक कठीण यात्रांपैकी एक समजली जाते. प्रतिकूल हवामानात 15 ते 17 जुलै दरम्यान सर्व शिवभक्त ही यात्रा पायी पूर्ण करणार आहेत. या काश्मीर येथील पवित्र अमरधाम यात्रेकरिता शेलूबाजार येथून 87 जथ्था दिनांक 12 जुलै रोजी वाशिम येथून रवाना झाले आहेत. या जथ्थ्यात परिसरातील शेलूबाजारसह येडशी, सोनाळा, मासोला, मंगरुळपीर, जांब, हिरंगी, गोगरी, पेडगाव, कामरगाव, शेंदुरजना मोरे, अकोला, मालेगाव, सोयता, किन्हीराजा, कारंजा, नागी तऱ्हाडा, चिखली, मोर्शी आदी गावातील शिवभक्त अमरनाथ भक्त मंडळाच्या सोबत रवाना झाले आहेत. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.